पोलीस उपायुक्त अतुल झेंडे यांनी गुन्हे प्रकटीकरण पथकाचे अधिकारी व वा अंमलदार वा वाहन चोरीच्या रेकॉर्डवरील गुन्हेगारांकडे तपास करत असताना डोंबिवली येथे राहणारा रेकॉर्डवरील आरोपी राजेंद्र जाधव हा शंभर फुटी रोड कल्याणपूर्व येथे संशयितरित्या फिरताना मिळून आल्यानं त्याला ताब्यात घेऊन पोलीस ठाण्यात आणून त्याच्याकडे गुन्ह्याच्या अनुषंगाने तपास केला असता त्याने गुन्ह्याची कबुली दिली आहे त्याच्याकडून गुन्ह्यातील चोरी गेलेली रिक्षा क्रमांक एक दोन नऊ ही हस्तगत करण्यात आली आरोपीला विश्वासात घेऊन अधिक तपास केला असता त्याने यापूर्वी कल्याणशोर हद्दीतून तीन रिक्षा चोरी केल्याचं कबूल केलं व त्या रिक्षा कर्जत जिल्हा अहिल्यानगर येथे ठेवल्याचं सांगितलं त्याप्रमाणे कर्जत जिल्हा अहिल्यानगर येथे जाऊन आणखी तीन रिक्षा जप्त करण्यात आल्या आरोपी राजेंद्र जाधव यांनी कोळसेवाडी पोलीस स्टेशनच्या हद्दीतील रिक्षा चोरीचे तीन गुन्हे तसेच बाजारपेठ हद्दीतून रिक्षा चोरीच्या एका गुन्ह्याची उकल पोलिसांनी करत चार रिक्षा ताब्यात घेत सुमारे एक लाख नव्वद हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केलाय ही कारवाई अपर पोलीस आयुक्त संजय जाधव पोलीस उपायुक्त अतुल झेंडे सहाय्यक पोलीस आयुक्त कल्याणजी घेटे यांच्या मार्गदर्शनाखाली कोसेवाडी पोली स्टेशन पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक गणेश नायदे पोलीस निरीक्षक साबाजी नाईक सहाय्यक पोलीस निरीक्षक दर्शन पाटील संदीप भालेराव पोलीस हवालदार सचिन कदम विशाल बाग भगवान सांगळे गोरक्षनाथ गुघे विकास भामरे पोलीस शिपाई सुरेंद्र इंगळे यांनी केली आहे आपल्या कोळसेवाडी असतील तर इथे पुढे अजून निघत होत्या त्या अनुषंगाने कोळसेवाडीचे सिनियर जे आहे आणि त्यांच्या सर्व टीम ने डीपी टीम चांगली काम करून त्यामध्ये एक रुपये अटक केलेली आहे त्याच्याकडून आतापर्यंत चार रिक्षा त्याकडून हस्तगत केलेल्या आहेत त्यापैकी तीन रिक्षा चोरीच्या ज्या आहेत त्या कोळसेवाडी पोलीस स्टेशनला हद्दी आहेत आणि एक जी रिक्षा चोरलेली आहे ती बाजारपेठच्या हद्दी आहे हा हा जो इसम आहे आरोपी त्याचं नाव आहे राजेंद्र जाधव आणि याच्यावर या पूर्वीच्याही रिक्षा आणि इतर वाहन चुकीचे पुन्हा दाखल आहेत आणि त्याचा तपास करत असताना डीबी टीमने पूर्ण करून त्या चारही रिक्षा आणि आरोपीला अटक केलेली आहे सध्या आरोपी आमच्या पोलीस मध्ये आहे पुढील तपास सुरू आहे साधारण त्याच्या मोड ऑफ आहे की तो अशा निर्जन स्थळीच्या आणि ज्या पार्किंग मध्ये लागलेल्या रिक्षा आहेत त्याचे लॉक तोडून त्या ठिकाणी चालू करून त्या रिक्षा आईल्या नगल करत असेल तर इतर भागामध्ये तो विकण्याचा मोड ऑफ होती अशा प्रकारे आतापर्यंत तपास निर्माण झालेला आहे अजूनही त्याची पोलीस रिमांड मध्ये तो आहे आणि अजूनही इतर इतरही काही रिक्षा असेल तर इतर काही वाहन गुन्हे पण उभे येण्याची शक्यता आहे त्याप्रमाणे आमचा तपास सुरू आहे सदरची कामगिरी जी आहे ते कोळशेवाडीचे सिनियरची आहेत न्यायदे त्यानंतर पी आय नाईक ए पी आय दर्शन पाटील ए पी आय संदीप भालेराव त्यानंतर पोलीस हवलदार सचिन कदम विशाल वाघ भगवान सांगळे गोरक्षनाथ घुगे विकास भांबरे आणि सुरेंद्र इंगळे यांच्या या टीमनी अतिशय उत्कृष्ट अशी कामगिरी केली जाते यापूर्वीचे गुन्हे त्या ठिकाणचे डोंबोली पोलीस स्टेशन आणि मानपाडा पोलीस स्टेशन कडे त्या दाखल आहेत जवळजवळ आठ ते नऊ गुन्हे या सदर राजन जाधव या आरोपीवरती आहेत कुणाल म्हात्रे स्वानंद मीडिया कल्याण ताज्या घडामोडींसाठी स्वानन न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा